हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपल्याला कोथिंबीरवरून कळलंच असेल तुम्हाला की आज आपल्याला काय बनवायचं आहे. तर आपल्याला आज बनवायचे आहे कोथिंबीरचे थालीपीठ. त्याच्यासाठी मी इथं कोथिंबीर कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे हिरवी मिरची, जिरं आणि लसूण कुटून घेतलं आहे मी आपल्या खलबत्त्यामध्ये. ही थोडी हळद आहे, हे मीठ आहे. आणि इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ. तर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल ना तर तुम्ही गव्हाचं नका टाकू. तर हे याच्यात टाकायचं. आणि आपण इथं आहे ना इथं बारीक दोन कांदे कापून घेतले तर हे याच्यात टाकायचे व्यवस्थित. आणि जे आपण वाटण तयार करून घेतले ते हे याच्यात टाकायचं आणि एक जीव करायचं. जर आपल्याला पाणी लागत असेल तरच घ्यायचं, नाही तर पाणी घ्यायचं नाही. हे बघा, व्यवस्थित मळून घ्यायचं. हे कोथिंबीरला पाणी सुटलेलं असतं ना, त्याच्यामुळे ना पहिले त्याच्यातच मळून घ्यायची, म्हणजे एक जीव होतं छान कोथिंबीरचा. खायला खूप छान लागतात, करून बघा नक्की. तर मी इथं थोडंसं पाणी वापरणार आहे, कारण कोथिंबीरला जेवढं होतं तेवढं मळून घेतलं मी. वरून लागलं तर टाकायचं, तर मला गरज पडली त्यामुळे मी टाकले. हे व्यवस्थित मळून घ्यायचं असं. आता कोथिंबीरचं छान सीझन चालू आहे, तर बनवत जा असं नवीन नवीन. असं व्यवस्थित एकजीव करून मळायचं त्याचं पिठामध्ये. पिठं थोडेसे कमी टाकायचे आणि कोथिंबीर जास्त टाकायची, छान लागते. असं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं घट्ट गोळा मळायचा, म्हणजे आपण जेव्हा ते थालीपीठ थापतो ना त्यावेळी जास्त खराब होत नाही आपलं कपडा वगैरे, आणि पाण्याची पण कमी गरज पडते मग.
तर हे बघा किती छान गोळा तयार झाला आहे आपला. चला आता याला आहे ना पाच मिनटं असंच ठेवून देऊ. ते बघा आता आपण तवा ठेवला आहे गरम व्हायला आणि इथं आपलं जो आपला सुती कपडा असतो ना तर तो व्यवस्थित ओला करून घेतलेला आहे मी आणि तो इथे अंथरून घेतला आहे. आणि थोडंसं पाणी घ्यायचं फक्त आपल्या हाताला लावण्यासाठी, असं असं थापण्यासाठी. तर चला तवा गरम होस तर आपण एक तुम्हाला दाखवते कसं आपण थापायचं थालीपीठ. पातळ थापायचं, जास्त जाड नाही, मग ते भाजायला जास्त हे होतं आणि आतमध्ये ना पिठं पिठं लागतं. तर हे बघा किती छान तयार झालेलं आहे. एवढं थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि असं थापायचं. हे बघा असं गोल थापायचं मस्त, कारण तिकडं आपला तवा तापसतो इकडं व्यवस्थित आरामात थापून होतं आहे आणि हे भाजत नाही त्यावर दुसरं होतं आहे. आणि थालीपीठ खायला पण छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. याच्यात कांदा कापून टाकायचा छान लागतो. हे बघा हे बघा किती छान थापून झाली गोल. त्याला असे होल पाडून घ्यायचे आधीच. चला तवा गरम झाला का बघूया. तव्यावर थोडं तेल टाकले, थोडं पाण्याचा शिपका दिला आणि जे आपलं थालीपीठ आहे ते असं हातावर हे करून घ्यायचं. बघा थोडंसं घट्ट पीठ मळलं ना की मग हे असं होतं छान, त्यामुळे थोडंसं घट्ट पीठ मळायचं. चला दुसरं बनवूया आता. हे पण तसंच थापून घ्यायचं. याला उलटूया. त्याचे होल असतात ना त्याच्यात तेल टाकायचं, म्हणजे उलटायला आपल्याला तकलीफ होत नाही. बघा कोथिंबीरचा कलर किती छान दिसतो. त्याच्यात नॉर्मल हळद टाकायची थोडीशी. हळद काही पौष्टिक पण असते आणि कलर पण छान येतो त्याला, पिवळसर जरा. तसेच होल पाडून घ्यायचे सगळ्या.
सुगंध तर खूप छान येतोय त्याचा. हिरवी मिरची वगैरे आहे ना, आपलं लाल तिखट असतं ना ते नाही टाकायचं. जरी टाकायचं म्हटलं ना तर आपल्याकडं जी लाल सगत मिरची असते ना ती मिक्सरला लसूण, त्याच्यानंतर जिरं आणि ती मिरची व्यवस्थित एक जीव वाटून घ्यायची. तसंच हिरवी मिरची पण तशीच वाटायची. तर मी वाटली नाही आहे, तर मी मिक्सर आपल्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली. मुलांना आता जरा वेगळं खायचं आहे आणि आम्हाला वेगळं खायचं आहे, तर ते गेले ते गावामध्ये आता आणायला. बघा तुम्ही त्यांनी काय आणले, हे आम्हाला आवडतं म्हणून. आणि त्यात उपवास पण आहे, नुसतं बाहेरचं खाऊन नाही होत. आपलं पौष्टिक खाल्लं की जरा पोट पण भरीव राहतं आणि सकाळी सकाळी मग भूक नाही लागत. सगळे कामं आवरल्यावर खातो मग आपण साबुदाणा खिचडी वगैरे. तुम्ही उपवासाला काय खाता हे नक्की सांगा कमेंट करून. आमची खिचडीच असते, साबुदाणा खिचडी. मागच्या सोमवारी आम्ही केले होते वडे, आता नाही करणार आहे कारण साहेबांची फशी आहे, सकाळची शिप असल्यामुळे नाही होत. हे बघा किती छान खरपूस भाजले. तर नक्की बनवून बघा.